परवा वर्तमानपत्र उघडलं आणि आतील पानावर पाहिलं तर चार वेगवेगळ्या ठिकाणी अगदी तरुण वयातील मुलांनी आपलं जीवन जगणं थांबवलं. खूप वाईट वाटलं की इतक्या तरुण वयात ही मुले इतकी कमालीची निराश का होत असतील की त्यांना जीवनाचे महत्त्व कळू नये. भले आज तुम्ही एखाद्या क्षेत्रात अपयशी झाला, पास नाही झालात, नोकरी नाही मिळाली किंवा इतर काही अपयशी असतील, पण त्यासाठी जीवनाचा जगण्याचा आनंदच बंद करायचा नाही. हां, काही जण म्हणतील की या अपयशामुळे त्यांना खूप प्रचंड त्रास झाला असेल, नक्की मलाही मान्य आहे ते, पण त्यासाठी हा पर्याय मात्र मला मान्य नाही. कारण तुम्ही त्या अपयशाशी झुंजत राहिलं पाहिजे, लढत राहिलं पाहिजे वेगवेगळ्या मार्गाने. मग एक दिवस असा येईल की तुम्ही यशस्वी व्हाल. ह्यासाठी पहिला मी त्या मुलांच्या पालकांना एक गोष्ट सांगू इच्छितो की पहिली गोष्ट, तुम्ही तुमच्या मुलांना त्यांच्या आवडीचे, त्याला ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे त्या गोष्टीचे शिक्षण देण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे त्याच्या आयुष्याची सुरुवातच आत्मविश्वासाने आणि आनंदाने होईल. तसेच समजा शिक्षण झालं, त्याने काही कोर्स केला, डिग्री केली आणि त्याला जर योग्य चांगला जॉब मिळाला नाही व त्याने आणखी काही करतो म्हणाला किंवा सध्याचा जॉब कमी पगार असेल तरी हरकत नाही, मी परत तिथं प्रयत्न करेन आणि मला बढती मिळत जाईल काय, मला प्रयत्न करायचा आहे, तर ठीक आहे, घेऊ द्या त्याला निर्णय. स्वतःच्या इच्छेने शिक्षण, यामुळे काही मुले चांगली सेटल होतात. स्वतःच्या इच्छेने शिक्षण घेतलेली मुलं बऱ्यापैकी सेटल होतात चांगली. त्यानंतर काही मुले चांगलं शिक्षण घेतात, म्हणजे भले सगळ्यांच्या विचाराने असेल किंवा काही त्याचे मार्क चांगले होते त्या साईडला त्याला जाणं योग्य वाटलं, त्या टेस्टप्रमाणे तो तिकडे गेला आणि चांगली डिग्री घेतला, क्वालिफिकेशन घेतला. पण हे दोन्ही घेऊनही ती तिथे यशस्वी होतात, म्हणजे जी क्वालिफाईड चांगले होतात ती पण तिथे यशस्वी होतात. पण त्यातसुद्धा स्वतःच्या इच्छेने घेतलेली किंवा चांगलं क्वालिफिकेशन घेतलेली मुलंसुद्धा त्यामध्येही काही मुलं नाही सक्सेस होत आणि त्याबरोबर काही मुलं कमी गुणवत्तेची असतात. तर अशा मुलांचं काय होतं की आता हे तर सगळं झालेलं आहे पण सक्सेस आता मिळेना झालं आहे, तर काय करायचं? पालकांनाही असं वाटतं की तू चांगलं शिकलास किंवा तुझ्या इच्छेप्रमाणे शिकलास, आता चांगला जॉब व्यवसाय तू तुझं तू करायला हवास. पण नेमकं ह्यावेळी पालकांनी थोडंसं शांतपणे त्याला त्याचे निर्णय घेऊ दिले. तो ट्राय केला, सक्सेस नाही मिळाला, तो खूप ट्राय केला पण आता नाही मिळत, त्याला वाटलं की आता काय करायचं पुढं. अशा वेळी पालकांनी त्याच्याशी शांतपणे बोलणं गरजेचं असतं आणि त्याला समजवणं गरजेचं असतं की ठीक आहे, नाही यश मिळत तुला, तर आता तुला काय आणखी करावं वाटत असेल तर सांग.
म्हणजे ठीक आहे, नाही आता झालं नाही सक्सेस, तू ट्राय केलंस, आम्ही पण बघतोय, तू पण प्रयत्न करतोस, पण नाही झालं सक्सेस. आपल्या हातात नसतं यश, प्रयत्न करणं आपल्या हातात असतं. आणि तू प्रयत्न केलास, नाही झालं सक्सेस, तर ओके, आता काय करूया सांग, तुझी काय इच्छा आहे सांग, काय करावं असं. अशा वेळी होऊ शकतं की मुलांना काहीतरी करायचं असतं वेगळं, पण त्यांना वाटतं की मी जर असं काम केलं तर पालकांना काय वाटेल, समाजात लोक काय म्हणतील, इतका शिकला किंवा अमुक अमुक माणूस एवढ्या ह्याच्यातला आहे आणि असलं काम करतो. तर अशा वेळी पालकांनी थोडं शांत राहणं गरजेचं आहे आणि त्याला निर्णय घेऊ देणं गरजेचं आहे. आता मी एक उदाहरण देतो, कदाचित तुम्हाला वाटेल की असं कसं काय, पण ते गरजेचं कसं आहे ते मी सांगतो तुम्हाला. समजा एक मुलगा बऱ्यापैकी शिक्षण घेतला आहे पण चांगला जॉब मिळाला नाही आणि त्यानं ठरवलं की मला इंटरेस्ट कशात आहे आता, म्हणजे मगाशी मी ज्या पद्धतीने सांगितलं की या स्टेपला आला तो की आता काय सक्सेसच कोणीकडनं मिळेल, तर त्यानं ठरवलं की बाबा मला हॉटेलिंगमध्ये इंटरेस्टिंग आहे, म्हणजे मला हॉटेलच्या कामामध्ये इकडं तिकडं ते बघण्यात किंवा त्या काम करण्यात मला आवड आहे. आणि त्यानं ठरवलं की मला आता एक वेटरचा जॉब करायचा आहे. त्यानं घरी सांगितलं की मला वेटरचा जॉब करायचा, तर पालकांना धक्का बसू शकतो, असं कसं काय, तू इतका शिकलास आहे, कसं काय करलायस, काय म्हणतील लोक, असं तसं म्हणू शकतील. पण त्या मुलानं जे काय सांगितले ते चर्चा करा पालकांनी त्यावर की ठीक आहे, तुला करायचं आहे वेटरचे जॉब, काय तू त्याबद्दल माहिती घेतली, हो असं असं घेतलेली आहे, असंच आहे, त्यात असं आहे तसं आहे, मी ते करू शकतो आणि ते करून मला काहीतरी त्याचा अनुभवाचा कुठं फायदा होतो काय बघायचं आहे. तर अशा वेळी त्याच्याशी पूर्ण संभाषण करून संवाद साधून तो एखाद्या जर चांगल्या शहरातील हॉटेलमध्ये वेटरचे काम करायला गेला तर काय घडेल सांगतो तुम्हाला. कारण एकतर त्याला हॉटेलविषयी आवड आहे, तो एखाद्या शहरात जाऊन वेटरचे काम करू लागला. तर जेव्हा वेटरचे काम तो करू लागतो तेव्हा प्रथम त्याला ग्राहकांशी कसं बोलावं कळतं, त्यांच्या आवडीनिवडी कळतात, त्यांच्या अपेक्षा कळतात, जेवण विभागामध्ये जेवण, नाश्ता, चहा कसा बनवला जातो, तिथल्या गरजा काय आहेत, तिथली प्रक्रिया कशी असते जेवण बनवण्याची, नाश्ता बनवण्याची, चहा बनवण्याची, हे तो शिकतो. हॉटेलचे भाजीपाला, किराणा वगैरे कसा कुठे खरेदी करतात हे समजतं. म्हणजे त्या मुलाला इतकं ज्ञान मिळतं हॉटेलमधलं की कदाचित त्या हॉटेलच्या मालकालाही नसेल. समजा असे तो एक 4-5 वर्ष वेटरचे काम केला, वेगवेगळ्या रेसिपी पाहिल्या, करण्याच्या पद्धती पाहिल्या, त्यातल्या आयडियाज त्याला मिळाल्या, ग्राहकांच्या आवडीनिवडी, वेगवेगळे ज्ञान त्याला प्राप्त झाले. 4-5 वर्षांनी तो परत आपल्या गावी आला आणि ज्या ठिकाणी हॉटेलची गरज आहे अशा ठिकाणी त्याने एक छोटंसं हॉटेल सुरू केलं. भले सुरुवातीला फक्त त्याने चहा आणि नाश्ता विभाग सुरू केला.
तर इतक्या त्यानं घेतलेल्या अनुभवामुळे तो छानपैकी हे छोटंसं हॉटेल चालवू शकतो आणि हळूहळू तो वाढवत पदार्थ वाढवत जाईल, जेवण विभाग वगैरे सुरू केला आणि तो एक यशस्वी हॉटेल चालवू शकतो. हे एक उदाहरण दिलं. मात्र यावेळी या मुलाने व पालकांनी ठाम राहिलं पाहिजे की लोक काय म्हणतील याकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला हे योग्य वाटतं ना, चला करा. असे अनेक व्यवसाय आहेत. मी एक हॉटेलचं उदाहरण दिलं की असे अनेक व्यवसाय आहेत की ज्यात तुम्हाला थोडासा इंटरेस्ट असेल किंवा करावं वाटलं, हे नाही जमलेलं आता ह्यात आपल्याला करायचं, तर तुम्ही करू शकता. अनेक गोष्टी आहेत की ज्यामध्ये स्कोप आहे. भले ती कामं थोडीशी सुरुवातीला हे वाटतील, पण नंतर तुमचं करिअर मोठ्या प्रमाणात चांगलं करू शकतात. फक्त लोकांच्या बोलण्याकडं, पाहुण्यांच्या बोलण्याकडं तुम्ही लक्ष देता कामा नये. कारण कसं आहे की आयुष्य तुम्हाला जगायचं आहे, जीवन तुम्हाला जगायचं आहे, जीवनाचा आनंद तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो तुम्ही कसा प्राप्त करू शकता हे फक्त तुम्हीच ठरवू शकता. लोक काय सांगू शकत नाहीत. लोक फक्त तुम्ही काय करता विचारणार, त्यावर प्रतिक्रिया देणार, सोडून देणार. पण तुमचं आयुष्य तुम्हाला घडवायचं आहे. त्यामुळे त्यांचा विचारच करू नका. फक्त ज्यांना अपयशाची चिंता वाटते त्या मुलांनी आवडेल ते चांगले काम करा. कमीपणा न मानता तुम्ही जेव्हा एखाद्या कामात स्वतःला संपूर्णपणे विलीन करता तेव्हा जगण्याचा खूप मोठा आनंद तुम्हाला मिळतो आणि कामाचाही. त्यामुळे कुणीही कशाही प्रकारे जीवनाचा अनादर करू नका. हे जीवन खूप भाग्याने मिळतं, ते असं सहजासहजी गमवण्यासाठी नाही. तर वाटेल ते प्रयत्न करा आणि ह्या जीवनावर स्वार व्हा, हार मानू नका, स्वार व्हा. कुठल्याही प्रकारे आपल्याला जगण्यासाठी देवानं जन्माला का घातले? जावा, जगा, मस्त मजा करा आणि या. मग मजा करा ना, कशाला छोटे छोटे हे मिळालं नाही, ते मिळालं नाही, हे जॉब नाही, ते हजार आहेत ना गोष्टी जगात या, करा ना काय पण. कुणाची भीती आहे, कशासाठी भ्यायचं? आपलं जीवन आहे, कसंही जगा ना, कुठल्याही इच्छेनं, फक्त चांगल्या मार्गानं जगा, काहीही करा, पण हार मानू नका. या जीवनाबद्दल जीवनाचा अनादर करू नका. आज ना उद्या यश मिळत राहतं. आपण त्याच्या प्रयत्नात राहिलं पाहिजे. जे आवडेल ते करा, जे जमल ते करा, काहीही करा, पण मस्त जगा. Thank you.